मागे बस.
हाय कर. कुठे जातोय आपण? कुठे? शेल्डीत. ST चालली. आमच्या लहानपणी यायचा तेव्हा रस्ता कच्चा होता आणि गाडी अशी वरच्या घाटातून यायची तेव्हा खूप भीती वाटायची. हे मंदिर आहे इथे आणि कुठे आलोय काय आलोय ते सांगतो तुम्हाला लगेचच आत्ता. अगदी आठवणी मी शोधून काढीन तुला कुठे आहेस. चल व्हिडिओत बघ, दिसशील तू. ही आली चिपळूणवरून गाडी. आत्ता पण आली ती चिपळूणवरून, पण ती लोटे करून येते गुंडे फाट्यातून आत. हे मारुतीचं मंदिर आहे आणि आत्ता ही आली ती चिपळूणवरून आली. ही आता इथे वळून परत चिपळूणलाच जाईल. भेलसाई आंबडस करून येते. हे पोचले पण. त्याने हाक मारला ना गाडीतून तो माझ्या, हां, आम्ही एका कंपनीत होतो कामाला. नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागवेकर, Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता आपण आलो आहे माझ्या मूळ गावी म्हणजे शेल्डीला आणि देव पॉलिश करायचे आहेत जे मंदिरात असतात ना. यंदा आमची त्रैवार्षिक जत्रा आहे, तर देव पॉलिश परवा आम्ही केले, पण काही कलर काम थोडंसं राहिलं आहे, ते मी करणार आहे. केलेलं दाखवेन. व्हिडिओ केला नव्हता त्या दिवशी आणि आमच्या वाडीतला पण केला होता, पण ते दाखवला नव्हता व्हिडिओ. ह्या वाडीत दुसऱ्या वाडीतला आहे ते व्हिडिओ आता करतो. तुम्हाला देव पण दाखवतो कसे पॉलिश वगैरे केलेत. तर आपण जाऊया, पोचलोच आहे आता.
दगडांवर पाय नका देऊ ना. परवा तुमची आठवण काढलेली.
काढली होती.
मग
हो बा, बरं आहे ना? कुणी गेली होती?
मी गेली होती ते आमच्या जावेला बघाया. अहो तेवढं चक्कर आली ना, मग ती बहिणी काय ती बघायला गेली होती.
हा, हा, हा. ठीक आहे.
एसटी गेली वरून.
हो बा, भाऊ आहे काय?
<laughs>
असं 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 असं. पांडुरंगा पांडुरंगा. इथे गोरी माणसं.
आबांच्या पाय पड.
हा तुझा असं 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 नको नको नको.
नातू मुलांचा.
असं पुण्याचा.
हो.
ठीक आहे. त्या दिवशी आपले रुपये काय शिकारा आला.
पप्पा आहे ना? हो हो.
माझ्याकडे आलो होतो लोक सांगितलं, तर म्हटलं ठीक आहे. तो झाल्याच्या नंतर
अहो वेळच नाही भेटला म्हणून
3 वाजता आम्ही इथे आलो.
हा
बाईंना मी निरोप पाठवला या म्हणून.
हा हा.
बाल्याचा पोरगा गेलेला या बोलले तर आले नाही. मग 1 वाजला आम्हाला घरात जायला.
1 वाजला घरी जायला.
व्हायची संध्याकाळी तिथं रिगवा नसतो आणि हनुमंताचा उपवास असल्यामुळे जन्मकाल झाल्याशिवाय लाट आपण वर नेत नाही, सकाळी घेऊन जातो. अशी प्रथा पहिल्यापासून आहे.
ते बरोबर.
हा?
ते 22ला आहे ना?
23ला.
23ला.
23ला सकाळी, 23ला सकाळी इथून गावात सर्व जाणार, 10च्या आत लाट चढवून माणसं परत येणार. आणि मग जेवढे देव येतील ना, तर त्या विनयाच्याकडे देव 3 बसतील, आवाशी हे येतील, मध्य गुंड्याचं 2, चिरणचं येतील तर पलीकडे बसतील
हा
थांब.
आणि भेलचं येतील, आणि मिरला येईल शेळा तो पायर
हा हा, वरती. ते नंतर जत्रेत खाली यायचं त्या
जायचं.
हा हा हा.
दिवशी येतं.
त्यांना आकर्षण बघण्यासारखं असतो आपल्याकडे.
हो हो हो, सगळे देव एकदम भेटतात. बरं चला, हा
या बा दुपारी आहे मी.
हो हो.
हा.
हा हा, चला.
आमचं घर इकडे आहे. ते ते निळ्या कलरचं दिसतंय ना पत्रे, त्याच्या बाजूलाच आहे घर. पण जाणार नाहीये, त्याची काही कारणं आहेत, ती सगळीकडे असतात. घरोघरी त्याच परी नाही बोलेल तीच बरी, अशी म्हण आहे. <laughs> सो अशी गोष्ट आहे. काय करतोस आजी? <laughs> चला, जास्त पुढे नको जा, आलो आपण. आलेत काय कोण? दरवाजा बंद आहे.
बोलवायला जायला लागेल.
ते समोरचं घरात तिथे त्यांना बोलवायला हवे, चावी त्यांच्या तिथं.
रात्री झाली ती.
मग त्या काकांकडेच जायचंय काय तिकडे? शेल्डी वरची वाडी चौथाई. बाराने कुठं? बाराने किती ना? बाराने आठाने काय काय चौथाय असत. हा
चावी आहे का तिथे विचारतात
नाही, तिकडे चावी त्यांच्याकडे, समोर पुढे आहेत त्यांच्याकडे चावी आहे.
त्याला बघू देत ना, गाव फिरू दे. इथे श्री शंकर केदारनाथ वाघजाई काळजाई, इथे देवाची गादी आहे. आता तिथे जाऊनच, हो गादी देवाची, तिथेच पॉलिश केले परवा. देव दाखवत होता गेल्यावर. चावी नाही ना, चावी आणायला चाललो. चावी चावी.
तो फणस बघ झाला.
हा वरती बघ किती लागलेत.
ते देव.
शेवटी गाव ते गावच. काय बोलला?
आईच्या मारी.
काय बोलतो
मी शब्द बनवलाय स्वतः.
तू? शब्द बनवला काय अवनीश?
आंबा बघितलं तर काय बोलते हा या झाडावर मधीच आहे बघ.
आता आंबा बघ, समोरच्या झाडावरती आंबा, तो बघ आहे वरती आहेत बघ, भरपूर आहेत वरती, भरपूर आहेत.
आईला भारी दाखवलं.
ते बघा, हे समोरचं घर आहे, त्या काकांकडे चावी होती.
म्हणायचं.
त्यांना विचारूया की काकांकडे जाऊया. आंबे आहेत, आंबे आहेत बघा, दिसत असेल.
तिथे काजू बघतो
छोटे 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 छोटे.
तो लाल
तिथं काजू आहे लाल कलरचा.
तो बघ लाल दिसला.
इथं कुठेतरी आहे असं आहे. काही नाही बोलायचं, गाढवा. मग
कुठून जायचं?
आजोबा उभे आहेत ते बघ, इथेच घर आहे ते.
हो फिरताय हो.
होय, ते काका असतील ते घरी,
बघूया, माझी फोन उचलली ना ते नव्हतं.
कोणतरी असेलच. ते काही इकडचे नाही तर इकडे ह्या काकांच्या इथे जाऊ, त्यांच्याकडे चावी नाही.
ते खाली
त्या घरात होती ना चावी. एकांना भेटलं की येतील सगळे. आंबे, नारळाची झाडं बघा अवनीश, ही बघायला ये. ही बघ केवढी नारळ आहेत, जबरदस्त ना. ये बघून येऊया आपण. केवढे मोठे मोठे नारळ झालेत, म्हणजे नारळची झाडं जबरदस्त. जंगल नाही आहे, ये बघायला. हे बघा केवढे उंच आहेत, भयंकर उंच आहेत, बापरे
भयंकर, एकदम भयंकर.
भयंकरच. हा ये चल बघायला ये. सावकाश ये इथून, तुला दाखवतोय आपण. आपले गणपती आहेत ना इथले, ते कुठे विसर्जन करतात दाखवतोय तुला. इथे उभा राहा दगडावर. इथे खाली आहे ना, खालून नदी गेले इथं खाली समोर, इथे खाली इथे विसर्जन करतात. आणि सागर आणि स्वप्नील मामा त्यांची शाळा तिकडे. विजा आबा पण आपले तिथंच शाळेत जायचे, विजू आबा. असं मस्त नारळाची बाग आहे, खूप सुंदर वाटतं. चल ते काका आहेत घरी, आता आपण जाऊया.
एकदम मोठा भयंकर दाखवू काय?
काय भयंकर नारळ?
नाही, भयंकर झाड.
मग झाड कुठलं भयंकर? सगळीच उंच आहेत अवनी झाडं. मग हो तो का आहेच मोठा तो, केवढा आहे बघ. चला या जाऊया, चला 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 चला, सावकाश पडायचं नाही. चल ते आबा आहेत बघ तिथे परवाचे आपल्याकडे आलेले बा आम्हाला सोडायला गाडीतून ते. हा छोटा नारळ, बेबी बेबी आहे ना?
अजून मिळते तर
नाही आता मिळतील. तो बघाय, तो बघाय. चल पुढे बघायचं, पडायचं नाही. चल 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 चल, बस आता चल, आता नाही तिथे बघा, थांबायचं नाही.
बाबा अजून नाही, अजून
चल पुढे पुढे दिसतील. आता दाखव तिकडे जाऊ, इकडे ऐकणार आहे म्हणून आणणारच नाही तुला. थांब, चल आता तिथे पुढे बघ, चल बस झाले, चल पुढे. चल चल, त्या आबांना हाक मार, चल. अरे चल ना रे बाबा, तू तिकडे चल बोललोय ना घरी. हे बघ, हे चिकूचं झाड आहे, हे वाला चिकूचं झाड आहे. आता चलशील, येशील, चलशील, चल. ते बाबा आहेत, चल चल चल, त्या आबांना हाक मार, हाक मार, हाक मार आबांना. इकडून चल. तुळस बघ किती सुंदर आहे. चल जा, हाक मार आबांना. काका आबा तुझे आलो आम्ही.
आलात काय?
आज व्हिडिओ करतो म्हणजे कसं आपले देव पॉलिश झालेले सगळ्यांना बघता येईल ना.
हो हो, करा करा.
ए ते नारळाची बाळ कुठे ठेवलीस? खिशात. दाखव आबांना, त्यांना घेऊ काय विचार, त्यांचे आहेत.
पडले पडतात ना बारीक ना.
हा आवडतात, घे तू.
तू घे रे,
आजी कुठे आहे?
आजी आतमध्ये आहे.
आजीला भेट जा, हाक मार. आजी कुठे आहे बघ.
अवनीश, अवनीश.
हाक मार, हाक मार, हाक मार.
आजी.
आजी येत आहेत, येत आहेत.
अरे बापरे, आज तू होतास कुठं?
परवा आम्ही आलो नाही ना, म्हणून आज भेटायला आला तो. असं आहे तो अवनीश.
आज दोघे आलात का तुम्ही?
होय ना, पप्पा मम्मी, मम्मी पण आले.
होय.
होय.
अरे बापरे, असं पाया पडतो, पाया पडतो.
काय करतोय? संस्कार आहेत ते.
तुला डांबा आवडतो ना? शेवग्याची शेंग इथंच कुठेतरी आहे ते, काय तेच ना समोर आहे ते ना, त्याला कसली तरी फळं आहेत काय, बोरी आहे ना काय आहे ते? इथंच आहे, इथंच इथंच काढत होत्या परवा. कुठे गेलं ते झाड? का हे केली ना तोच खडसली नाही. हा ते हे बघ डांबे आहेत, ये बघायला इकडे आपण जाऊन बघूया, जाऊन बघूया. ये पुढे चल म्हणजे तुला दिसेल डांबा डांबा. ते बघ
समोर बघ वरती.
हे बघ, हेच ह्या शेवग्याच्या शेंगा लागल्यात बघ, दिसल्या? हा, हे खातो ना आपण. हो रे हो, मग ते आहे. चला बघून झालं आता, चल माप बसली तिथे. खाशील तू सगळी आता माती माती करणार आहेस तू. चलो, असा वाडीमध्ये रस्ता आहे, असं फिरून पण इकडून असं आमच्या घराकडे जाता येतं. आणि इकडून पुढे गेलं मग अशी दाखवलं ना, तिकडून मंदिर आहे, गावचं देऊळ, आणि तिथूनच पुढे धरण पण आहे मोठं. यंदा जत्रा आहे त्यामुळे मजा येणार आहे. यायचं आहे, लाट फिरवतात वगैरे ते पण दाखवेन.
नातू नातू माझा लेकीचा.
हे बघा,
फिरायला आलाय
मला काय फिरायला आवडलं, आणली नव्हती त्याला.
फिरायला आला तो.
आजूलाच फिरायचा काय?
हो,
हा ऊन एवढा का ऊन लागतो?
ऊन वाढलंच भरपूर, काय समजत नाही. ही गादी आहे, गादीवरती ह्या पालखी, ही सगळ्यात जुनी पालखी.
बेल नाही म्हणा, घंटा म्हणा.
बेल काय बेल, घंटा आहे ती, वाजव बाप्पाच्या इथे वाजवा. अरे वा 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 वा, इथे देव आहेत. बाहेरच आहेत, आत नाही ठेवली वाटतं, बाहेरच आहेत. लय भूक लागली, खा मग.
बघ, तो दुसरा खडसला.
तो खडसला असेल, त्याच्यावर भरपूर आहेत डांबे.
ते
परवा पॉलिश केलेल्या ह्या मूर्त्या. आता इकडे हे दागिने सगळे काढलेले, त्यांना सोन्याचं पाणी केलेले आहेत ना बाप्पा, केले आहेत ते आता बाप्पा लावून घेत आहेत.
हो,
आणि मग आता हे जे मूर्तीला दागिने आहेत त्याला आपण कलर करायचं आहे.
आता बरोबर आहे.
हां असंच, हां हे मस्त वाटतं उलट.
आता तुला कलर करताना ह्याला त्रास होईल, ह्याच्या ह्याला लावला तर.
नाही लावा तर लावून घ्या, मग बघूया. दागिन्यांचं काम राहिलेलं ते हे पूर्ण झालं आहे, हे पूर्ण झालं आहे. आता हे एक बाकी आहे, जरा ब्रेक घेतला, केक खाताय. आता हे पूर्ण करायचं मग जायचं. काय
आता माझी
सटकली? हे नारळाची बाळ जमवलंय मगाशी.
छोटे नारळ तोंड घेऊन खराब होईल.
ओके ना एकदम आता काढतो द्या.
किती वेळ पाया पडतो? कुठं आता? ओम नमः शिवाय काय? चला. हे काय घेतलंस?
गुलाबाच्या फांद्या घेतल्या.
बरं जमो काय काय नाही चालत गाडीत पान, कंडक्टर आपल्याला उतरवेल खाली. ते पावडर जरा पूस त्याचं तोंड मम्मी. त्या आजी आहेत ना तिकडे, त्यांच्याकडून मम्मीने घेतलं झाडं बिडं काय काय. फणसाची कुयरी इथे लागले, फणसाची कुयरी दाखवता. हे बघा, हे बघा फणस. तर अशा प्रकारे आपले ज्या मूर्त्या आहेत त्या पॉलिश करून झालेल्या आहेत. चांदीच्या होत्या ना, त्यांना पॉलिश केल्यामुळे ते चमक आले. पहिल्या कशा दिसायच्या तर मला मी ते स्क्रीनवरती दाखवेन, फोटो आहेत माझ्याकडे, ते बघा. आणि आत्ता झालेले बघितलंच तुम्ही नक्कीच. ई मातीत हात आत्ता घालतो, पाणी आता हात धुवायचं आहे. आधी तो तोंड पुसचा, पावडर बघ किती लागले. हे बघ, हे बघ, सगळे बघणार तुला. आधी तोंड पटकन धुजा, तोंड धुजा पटकन. तर आता 2ची बस मिळते का बघूया. वाजलेत 1:45. पप्पा गेले त्या काकांना सांगायला, आले की लगेच निघायचं. दुपार झालीच. आज सगळं माझंच काम होतं, त्यामुळे आटपलं लवकर. चला, काय बोललास, कुठे येतो? जत्रेला येतो.
याला जाणार आहे तिच्याकडे तर कधी येणार?
आता टाइम आहे जायला. जत्रेला येणार तेव्हा दूध पिणार काय?
डायरेक्ट गाडी
आईस्क्रीम खाल्लास ना तिथं तू? शहाणा आहेस तू. अंगण क्वचितच बघायला मिळतं. काय भाऊंचं घर कुठलं हे? शॉर्टकटने आलो ना आपण, म्हणून इकडून चल. आता आपण आपल्या वाडीत आलो ना? हां हो, नाही बोल काहीतरी. इकडून जायचं, खाली विहीर आमची आहे ना, पाणी आजही गोड पाणी आहे मस्त. दिला नाही त्यांनी, मागून घेतला ना ते झाडं बिडं. <laughs> ह्या डोंगराने वरती गाडी जाते अशी. बरं, आम्ही निघालोय आणि झालं, आटपलं. आता जत्रेला 22-23 ना जत्रा, आपण 23ला यायचं ना इथे. लाट फिरवतात ते दाखवू आपण. इथं पावसाळ्यात इथं मस्त दिसतं हे सगळं, हिरवळ असते, पाणी असं व्हायचं. पहिली ही घरं नव्हती ना, तेव्हा मस्त दिसायचं. हे काय इकडे आहे ग?
शेंगदाणा लागले, शेंगदाण्यावर हे लावलेली.
शेंगदाणा, भुईमुग. हे समोर दिसतंय ना हे हिरवळ, ते भुईमुग आहे. चल स्टॉपवर चल एकदा. आता कुठली पण गाडी मिळेल आपल्याला, म्हणजे दोन्ही पण मिळतील. एक चिपळूणवरून येणारी आणि एक इकडून खेडकडून येणारी. माहिती आहे अवनीश? येईल गाडी तिच्यात जाऊ आपण. एक शिपची गाडी येईल आणि एक गावात येते ती येईल. दोन्ही पण गावातच येतात. काय काय बोललास?
महादेव मंदिर.
मारुतीचं मंदिर आहे, मारुतीचं.
मारुती.
नमस्कार कर. आता ST येईल तिची वाट बघतोय. मम्मी पप्पा तिथे झाडाखाली बसले. झाड बघा केवढं आहे.
बाप्पाचा पण व्हिडिओ कर.
बाप्पाचं केला की व्हिडिओ, ते काय बाप्पा तिथं आहे. अगं मला सांगतोय.
या झाडाची फोटो काढूया.
चल तिथे सावलीला, सावलीला बस तिथे गपचूप.
या झाडाची फोटो काढूया.
जाऊ बरा काढूया. ए थांब, पुढे नको जाऊ. शिपची बस आली, चला. काय बघतोयस?
घरी जायचं आता.
मला वाटलं झोपलास. झालंय अजून. झोप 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 झोप.